नमस्कार मित्रांनो, आता राज्यातील सर्व नागरिकांना आता मोफत शिधा देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. गौरी गणपती सणानिमित्त हा शिधा मिळणार आहे. तर हे शिधा कोणकोणत्या नागरिकांना, कोणकोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, डायरेक्ट सरकारच्या जी आरवरती जाऊया. तर हा जी आर तुम्हाला पाहायचा असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही देखील तुम्ही जी आर पाहू शकता. अन्यथा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो हा शिधा कोणकोणत्या नागरिकांना मिळणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधा पा शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत हा जी आर आहे. या ठिकाणी मित्रांनो खाली गेल्यानंतर प्रस्तावना याची देण्यात आली आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबा शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील ए पी एल म्हणजे ज्यांच्याकडे ए पी एल केशरी रा राशन कार्ड आहे अशा नागरिकांना शिधापत्रिकाधारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यात सन दोन हजार बावीसच्या दिवाळी सण दोन हजार तेवीसच्या गुढीपाडव्याअंतर्गत मित्रांनो हा शिधा देण्यात आलेला होता. परंतु आता त्याच धर्तीवरती सन दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती सणानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिणामात मध्ये एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर व एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसाचा समावेश करून देण्यात आलेला आहे. आनंदाचा शिधा पत्रिका धारकांना एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे मित्रांनो निर्णय घेण्यात आलेला आहे. तर इथे शासन निर्णय आपण पाहू शकता. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे या ठिकाणी मित्रांनो चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील ए पी एल केसरी रेशन कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांना एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकांना या आनंदाचा शिधा गौरी गणपती सणानिमित्त मिळणार आहे. मित्रांनो, हा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली एक मित्रांनो लाल कलरचे बटन दिसत असेल त्यावरती कृपया क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती लवकरच नवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो, भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.